हे जे सत्तेत बसलेले चोर आहे, मी चोरच म्हणीन, त्याले दुसरी उपाधी आता काही देता येत नाही. तर हे उपवर्गीकरण या चोराची देण आहे आणि हे पहिलेपासून नाही, त्याच्या पार्टीत जे काही व्यवस्था आहे किंवा जे इथून हाफचड्डीवाल्याची व्यवस्था आहे तिथून त्याची व्यवस्था तशीच आहे. त्यानं त्याच्या पक्षामध्ये जाती जातीचे सेल काढले आहे, ओबीसी सेल, अनुसूचित जाती सेल. बरं, त्या ओबीसीत बी तेली सेल, कुणबी सेल, हा जो प्रकार आहे हा तिथूनच आला. आणि हे जे आता उपवर्गीकरण आहे, हे उपवर्गीकरण जसं आता आपल्या इथं तुम्ही पाहिलं का महाराष्ट्रामध्ये ओबीसी सोबत कसं भांडण लावायचं मराठ्याचं, धनगर राहिले आदिवासी सोबत कसं भांडण लावायचं आणि यायले डिवाइड करायचे. हे इंग्रजांची पॉलिसी होती, डिवाइड अँड रूल, म्हणजे यायले तोडा आणि यायले पन्नावा. ठीक आहे. आणि हे पन्नावाची जी नीती आहे हे आपण असे सहज म्हणजे आता तुमच्यात उपवर्गीकरण केलं का बा अनुसूचित जातीमध्ये महार समाज हा खूप पुढे गेला आहे, मातंग चांभार हा मागं राहिला आहे, मग त्याच्यात डिवायडेशन करायचं का, ठीक आहे, ढोर आहे, मातंग आहे, चांभार आहे, हा एज्युकेशनल मध्ये फार पुढे गेला नाही, महार पुढे गेला. तर तुम्हाला सांगतो, मातंगवाडा नावाचं एक पुस्तक आहे, तुम्ही वाचलं का नाही तर माहित नाही. त्या मातंगवाड्या नावाच्या पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा मातंग समाज हा म्हणजे यांनी बुद्ध धर्माची दीक्षा घेतली पाहिजे याच्यासाठी जेव्हा दीक्षा घ्यायची होती तर त्याच्या अगोदर महार समाज, ठीक आहे, मातंग समाजाला खूप कन्व्हिन्स केलं का तुम्ही बुद्ध धर्माची दीक्षा घ्या, हे कर्मकांड सोडा, हे पूजापाठ सोडा आणि तुम्ही आमच्या सोबत या. तर तेव्हा अनेक लोकांनी, अनेक म्हणजे पुष्कळ लोकांनी त्यांच्या मनात आग भरून दिली का तुम्ही हिंदू आहे, तुम्ही त्याच्या मागे जाऊ नका. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुण्यात जिथं मातंग समाजाची सभा घेतली त्याच्यातल्याच काही नेत्यानं त्याच्या समोरच्या हॉलमध्ये सभा घेतली आणि मातंग समाज नाही आला. जर कदाचित मातंग समाज हा दीक्षा घेऊन आला असता तर आज मातंग समाजाची परिस्थिती वेगळी असती आणि खरंच असती. अजूनही खुळखुळेच वाजवत आहे. म्हणजे ठीक आहे, एकच माणूस होऊन गेला जो दिवस रात्र सांगून गेला अण्णाभाऊसाठी. म्हणजे आणि आमच्यात बी तसंच. आता ओबीसीत काय, ओबीसीत बी म्हणते कुणबी तेली माई थोडेसे समोर गेले आहे, कुंभार सुतार लोहार मांगा आहे, याच्यात उपवर्गीकरण करायचं. उपवर्गीकरण कायच्यासाठी करायचं, त्याला सोयीस्कर जाईल. उद्या जर हे ओबीसीतले उपवर्गीकरण केलं, कुणबी तेली माई यायले थोडंसं आरक्षण द्यायचं, यायले जास्त द्यायचं, काही दिवसांनी यायचं काढून घ्यायचं, काढून घेतलं का आंदोलन करायला कोण राहील, कुणबी तेली माई, हे बाकीचे येणार नाही, जाऊ दे म्हणून लेखायचं गेलं तर. सरळ सरळ लॉजिक आहे त्याच्यात. जर उद्या तुम्हाला डिवाइड केलं, डिवाइड करून तुम्हाला पहिले ठीक आहे आरक्षणात डिवाइड करून, डिवाइड केल्याच्या नंतर तुमचं झोकानच काढून घेईन आणि काढून घेतलं का त्याला सोपी गेलं ना. ठीक आहे, तुमची संख्या जेवढी आता एकत्रपणे आहे तेवढी संख्या येणार नाही ना. हे इतके हुशार आहे, म्हणजे ते स्वतःले समजतात तसे. ठीक आहे, तुम्ही स्वतःले कमी नका समजू, आपला एकच बाप उरून पुरला त्याले. ठीक आहे, ते स्वतःले तोपछन समजून राहिले होते, पण हे अनपढ गवार आहे, त्याच्या डिग्र्या डुप्लिकेट आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे इथं जे काही सत्तेत बसणारे आहे ते स्वतःले एवढे ग्रेट समजतात आणि वारंवार वारंवार इंदिरा सहानीचा निकाल आपल्याला दाखवतात. मला कधी कधी ठीक आहे या न्याय व्यवस्थेवर सुद्धा प्रश्न उपस्थित होते. माझ्या डोक्यात खूप विचार येते, मी अनेक पुस्तकं वाचल्यानंतर मला कळते का तेव्हा डॉक्टर बाबासाहेबांच्या डोक्यात सुद्धा हा विचार आला असन का या न्याय व्यवस्थेत सुद्धा आरक्षण असायला पाहिजे होतं. ठीक आहे, आणि असायला पाहिजे होतं. जेव्हा कोलेजियन पद्धत येते का नाही, ठीक आहे. आणि तुम्हाला सांगतो, जेव्हा सरकारकडून असे काही बदल करता येत नाही, असे काही बदल करता येत नाही, तर हे न्यायालयाला समोर करतात. आणि आता आम्ही आंदोलन केलं शेतकऱ्याचं, ठीक आहे. ते आंदोलन चांगली त्याच्या हातात आली होती. इकडं 25 किलोमीटर रांग, तिकडं 25 किलोमीटर रांग, दिलं कोर्टाले मधात घालून. सुमोटो ऍक्शन घेतली कोर्टानं. सालं म्हणलं, सुमोटो ऍक्शन कोर्टानं घेतली, ठीक आहे. तो न्यायाधीश रणजित व्यास, मग त्याची स्टोरी पाहिली म्या, तर तो त्याचाच होता, ठीक आहे. आणि सुमोटो ऍक्शन घेतली, तर सुमोटो ऍक्शन कायच्यावर? आंदोलनावर. अबे दरवर्षी 8000 शेतकरी मरून राहिले, तेव्हा त्याच्यावर सुमोटो ऍक्शन नाही. हा, रोजचे 3 शेतकरी आत्महत्या करून राहिले, त्याच्यावर सुमोटो ऍक्शन नाही. मग न्याय व्यवस्था सुमोटो ऍक्शन कोण्या गोष्टीवर घेते? लोक मरण्यावर नाही का? म्हणजे मरण्यापेक्षा जास्त दुःख आहे रस्ते अडवल्याचं, म्हणजे हे मला कळूनच नव्हतं राहिलं. मग ह्या न्याय व्यवस्थेत आता हे जे इंदिरा सहानी केस वारंवार सांगते का 49.5% वर कोण्याच राज्य सरकारने आणि केंद्राने सरकारी नोकऱ्यांमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षण देऊ नये. अरे सालं म्हणलं, आणि जसं ज्यानं मागतलं नाही त्याले मोदीनं 10% दिलं, मागणी बी नाही, म्हणजे मागतलं बी नाही, ह्याच बापूसाहेबांनी दिलं. बरं, दिल्याच्या नंतर इंदिरा सहानीचा जो क्रायटेरिया आहे 49.5चा, तो 59.5 झाला. मग आता काऊन नाही इंदिरा सहानी मेली का? अरे माय का म्हणणं आहे का तुम्ही वारंवार इंदिरा सहानी सांगता ना आम्हाला, मग इंदिरा सहानी SC ST ओबीसीचं आरक्षण आल्यावरच येते का? ज्यानं मागितलं नाही त्याला तुम्ही आरक्षण दिलं, ते आरक्षणाची मर्यादा 59.5 गेली, 49%ची मर्यादा ओलांडली. मग ओलांडल्याच्या नंतर माय म्हणणं आहे का आता काऊन तुम्ही इंदिरा सहानी नाही लावली? मग आता हे ठीक आहे, जे उपवर्गीकरणाचे न्यायाधीश आहे 7 लोक, याचे आडनाव पहा, DY Chandrachud, ठीक आहे, गवळी, ठीक आहे, त्याच्यानंतर नाथ, मिथल, शर्मा, मिश्रा, त्रिवेदी, द्विवेदी, चतुर्वेदी, तुमचं एकच आहे. ओबीसीचं माग ते राजकीय आरक्षण जे आहे आता, हे आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, तेव्हा 5 न्यायाधीशाचं खंडपीठ होतं. चाल 5 न्यायाधीशाचं खंडपीठ ओबीसीच्या राजकीय आरक्षणावर, आणि न्यायाधीश एकही ओबीसी नाही का? घंट्या भेटणार आहे? अरे ज्याची जयते थोच नाही आहे त्याच्यात. अरे ज्याची जळून राहिली तो लागन ना, ज्याची जळून राहिली तोच नाही तर का तुम्हाला न्याय भेटन? मग हे जे कोलेजियन पद्धत आहे, या कोलेजियन पद्धतीमध्ये त्या मोदीनं जे दुरुस्ती केली ते एवढी बदमाशपणाची केली, पण अशी नाही केली का ते कोलेजियन पद्धत जे न्यायाधीशाची निवड करते, तर त्या न्यायाधीशाच्या निवड पद्धतीत कोलेजियन मध्ये चीफ जस्टिस राहील अध्यक्ष, आणि 4 सुप्रीम कोर्टाचे ज्येष्ठ न्यायाधीश राहील. अरे बा, त्याच्यात एक ओबीसीचा ठेव, एक एससीचा ठेव, एक एसटीचा ठेव, एक महिला ठेव, ठीक आहे. नाही तर मग ते आडनाववाले थेच जाते ना का? आपले कुठं आहे? आपला विषयच नाही आहे. आपले पोट्टी इकडे मरमर करते हायकोर्टात, ठीक आहे, तिकडे सुप्रीम कोर्टात वकिली करण, पण त्याचं नावच सरकत नाही वर. त्याची चापलुशीगिरी करा, तुमचं नाव लगेच जाईन वरत. जाणीस आहे, तुम्ही त्याची चापलुसीगिरी केली तर तुमचं नाव जाईल. आणि तुम्हाला सांगतो, ठीक आहे, हे पोलिसाईले समोर करण, हे न्यायपालिकेले समोर करण, ठीक आहे, काही ना काही आपल्या आरक्षणात खोड आणत राहते, ठीक आहे. आणि आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो आरक्षणाचा मुद्दा, माझं काय म्हणणं आहे, ते 3 आहे ना, त्याला 3च द्या, ठीक आहे.
जे 52 आहे त्याले 52 द्या, जे 13-15 आहे त्याले 13-15 द्या, ज्याचं जेवढा हिस्सा आहे तेवढा द्या. प्रॉब्लेम काय? आम्ही तुमचं खात नाही, तुम्ही आमचं खाऊ नका, बरोबर नाही का? सरळ सरळ लॉजिक आहे. पण 50%च्या वर आरक्षण देऊ नये याचा अर्थ का तुम्ही वरचे, ठीक आहे, वरच्या वरच्या लोकसंख्ये 20% लोकसंख्या उरते वरची, ठीक आहे, त्या 20%ले या देशात 50% आरक्षण आहे. किती टक्के? 50%. अशी व्यवस्थाच आहे. मग मला का म्हणायचं आहे का हे इंदिरा सहानी, ठीक आहे, हे वारंवार वारंवार मी किती केसेस पाहिल्या, वारंवार इंदिरा सहानी, वारंवार इंदिरा सहानी, आम्हालाच लागू आहे का इंदिरा सहानी? ठीक आहे. आता या केसमध्ये चंद्रचूड साहेबाचं मत होतं का ओबीसी साठी आम्ही अतिमागास आणि मागास हे दोन प्रवर्ग केले, तसं नॉन क्रिमिलेयर, ठीक आहे, एसटी मध्ये, एससी आणि एसटी मध्ये सुद्धा लागू करावं. ठीक आहे. आता याच्यावर अनेक लोकांचे मतप्रवाह वेगवेगळे आहे. ठीक आहे, काही लोक म्हणतात लागू करायला पाहिजे, काही लोक म्हणते नाही लागू करायला पाहिजे. पण आरक्षणाचा जेव्हा मुद्दा येते तर मला हे समजलं नाही का तुम्ही एवढा तुमचा समाज अग्रेसिव्ह आहे, ठीक आहे, या उपवर्गीकरणावर आंदोलन काऊन नाही झालं? कारण मी एससी समाजाले मी जेवढा जवळून पाहिला आहे आणि मी जेवढा अभ्यासला आहे, मला कदाचित वाटते का हे अनेक लोकांले उपवर्गीकरण काय हे समजलंच नाही. हे फक्त थोड्याशा शिकल्या सवरल्या लोकांपर्यंत गेलेलं आहे का हे उपवर्गीकरण का आहे बा. ठीक आहे. ज्याच्यानंतर हे मला वाटते उपवर्गीकरणावर ह्या पहिलाच प्रोग्राम असेल का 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 ठीक आहे, केला होता का? हा, झाला होता. मग आता उपवर्गीकरण हे लोकांपर्यंत पोहोचलं नाही, लोकांले अजूनही समजलं नाही का उपवर्गीकरण म्हणजे का, तर आपल्याला डिवाइड करणार आहे हे जेव्हा लोकांले कळन तर तेव्हा लोकांले जाग आल्याशिवाय राहणार नाही. आणि मग आता आपल्याला डिवाइड करून इझिली तोडता येते आणि लोकांले सांगता बी येते ना, तुम्ही तुमचं आरक्षण घेतलं, ठीक आहे, तुम्ही अजूनही मागासच आहे, हे पहा पुढे गेले. आता तुम्ही पुढे काऊन गेले तर तुम्ही कर्मकांड सोडले, पूजापाठ सोडले, अभ्यासाच्या मागं लागले. ठीक आहे, बुद्ध विहार उभे केले तर तिथं अभ्यासिका चालू केल्या. मी अनेक ठिकाणी मी तर भाषणात उदाहरणं देतो का बाबा त्याच्याकडून शिका थोडस. त्यानं बुद्धाचे विहार बांधले आणि त्याच्या बाजूले दोन रुमा बांधून अभ्यासिका चालू केल्या. मी ओबीसी समाजाला सांगतो तुम्ही बी मंदिरं बांधा, बाजूले अशा दोन रुमा काढा, मस्त एक व्यायामशाळा काढा, एक अभ्यासिका काढा. ठीक आहे, आपले बी पोट्टी जायले पाहिजे. नुसते मंदिर बाजून घंटा वाजवल्यानं होणार नाही, नाही तर आपला घंटा वाजन. ठीक आहे, मग मी खूप सांगत राहतो डोकसं आपटो आप. आता त्याच्यातले काही लोक ऐकते, काही लोक म्हणते हा हिंदू विरोधी आहे, काही लोक म्हणते हा देशद्रोही आहे. आता गाडगे महाराज असते त्याला देशद्रोहीच केलं असतं यायनं, हा यायनं हिंदू विरोधी बी केलं असतं गाडगे महाराजाले. हो, म्हणजे एवढी लोकांच्या डोळ्यावर एवढी पट्टी आहे आणि खूप खतरनाक आहे. आणि एखादा जर असा खतरनाक अग्रेसिव्हली बोलला तर त्याला कोर्टाच्या केसेस येईन, त्याले पोलीस केसेस त्याच्यावर दाखल करन, त्याले नोटिसा देईन वेगवेगळ्या प्रकारच्या. ठीक आहे, हे नेहमीच होईल. ठीक आहे, याच्यात मला असं वाटते का एससी समाजाचा माणूस हा, ठीक आहे, छाती काढून त्याच्या समोर राहते, पण ओबीसी मात्र खूप दांदरते, खूप खूपच भीती आहे लोकांच्या मनात. म्हणून मी पोट्ट्याला सांगत असतो काही भ्यायचं नाही लेका, ठीक आहे, आंदोलन करायचं. सर रस्ता वाटलं रस्ता जाम करायचा तर रस्त्यावर आडवं झोपायचं. सर मग पोलीस केसेस काही नाही म्हणलं, नेते, 2 तास पोलीस स्टेशनला ठेवते, चहा पाजते, सोडून देते. ठीक आहे. पण लोकायले असं वाटते का आता डग्यात नेलं जेलमध्येच टाकते का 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 लोकांच्या मनात एवढी भीती पैदा करून टाकली आहे. आणि तुम्हाला सांगतो, हे असं करत असताना मेंटली टॉर्चर करते, म्हणजे माझ्यासारख्या माणसाला तर करते बा. ठीक आहे. म्हणजे याले कुठं गुंतून ठेवायचं, का गुंतून ठेवायचं, ठीक आहे. आणि असं वारंवार करते. आता मी एका भाषणात उल्लेख बी केला, मी घर बांधलं वर्धेत, बहीण आता आयुष्यभराची कमाई त्या घराला लावली, एक मजला जास्त बांधला, लिगल परवानगी घेऊन बांधला. ठीक आहे. आणि जसा एक मजला बाहेर बांधला, इथं आंदोलनात आल्याबरोबर दुसऱ्या दिवशी मला नोटीस आला. ठीक आहे, का तुम्ही इलिगल बांधकाम केलं, ते 24 तासाच्या आत पाडा. मग मी गेलो शिवकडे, शिवकडे गेल्याच्या नंतर त्याला म्हणलं बिंदास पाडा, पण मी हे 100 लोकांची यादी देतो, याच्यात पंकज भोयर पालकमंत्री याची 6 मजली बिल्डिंग आहे म्हणलं कॉलेजची, ते बी पाडा. आणि त्यानं तर म्हणलं पैसे बी नाही भरले, त्याच्यापाशी परवानगी बी नाही आहे, आणि ह्या म्हणलं माहितीचा अधिकार होय. तर म्हणे गुरुजी त्याले दहाव्या म्हणजे इथं टीट फॉर टॅट वागा लागते. तुम्ही का चिकन चोपडं राहिलो, ठीक आहे, दुसऱ्याचे हत्यार तुमच्यापाशी असले पाहिजे, ठीक आहे, तरच साले हे जाग्यावर येते. त्याले म्हणलं म्या शिवले हे 100 लोक माया पाळलं तर ह्या हात धरीन आणि बोट दाखवीन त्याचे त्याचे पाडाचे. ठीक आहे, तर तर लक्षात ठेवा म्हणलं. गुरुजी कोर्टात जा म्हणे, तुम्ही स्टे घेऊन या म्हणे, ठीक आहे, असं सांगा म्हणलं. ठीक आहे, करतो मी का करायचं, ठीक आहे, पण म्हणलं माया वाटी नाही जायचं. तर असे हे लोक आहे, म्हणून कोलेजियम मध्ये बदल व्हायला पाहिजे. इव्हन सुप्रीम कोर्टाचं चीफ जस्टिसचं पद सुद्धा आरक्षित असायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे त्याला असं वाटते का आम्ही शिकलो सवरलाय आणि आम्हीच त्या पदावर गेलो पाहिजे. आता पुन्हा सरांनी काहीतरी बोलताना म्हटलं का बा राष्ट्रपतीला, म्हणजे राष्ट्रपती आपल्या जातीचा झाला होता मागं चांभार समाजाचा, मग आता आदिवासी दाखवायला गेला. ठीक आहे, म्हणजे आदिवासी दाखवायला करायचा, आदिवासी समाजाला सांगायचं तुमच्या समाजाचा आम्ही देशाच्या सर्वोच्च पदावर माणूस बसवला, आणि इकडं सांगायचं एक पेड माँ के नाम और उधर पुरा जंगल अदानी अंबानी के नाम. ठीक आहे, पहा ना म्हणजे कसं आहे, जल जंगल जमीन ज्यानं जिवंत ठेवली त्याचे जंगल कापणं चालू आहे. हे आता नाशिकले कुंभमेळा आहे, 1700 झाडं कापते म्हणते, आमचा मोठाले वडाचे झाड आहे तिथं. ठीक आहे, मग आता तुम्ही मला सांगा, ठीक आहे, म्हणजे इथं दाखवाले आदिवासी ठेवायचा, आणि तुम्हाला सांगतो भारताच्या राष्ट्रपतीला काहीच अधिकार नाही, ठीक आहे, काहीच अधिकार नाही, पॉवरच नाही. ठीक आहे, पंतप्रधान मंत्रिमंडळानं म्हणलं तर ते तसं आहे. ठीक आहे, सांग पाटला का करू उपट पराठी पेरगो. ठीक आहे, असंच आहे ना, का पॉवर आहे. मग आता राष्ट्रपतीले आर्टिकल कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन आहे, राज्यघटनेच्या कलम 143 नुसार भारताचे राष्ट्रपती सुप्रीम कोर्टाले काही कायदेविषयक प्रश्न निर्माण झाले तर प्रश्न विचारून उत्तर मागू शकतो. आता मागितलंच त्यानं, आता त्या कालच्या परवाच्या पेपरला आलतं ना, तर हे प्रश्न राष्ट्रपतींना विचारले, बापू साहेबांनी विचारायला लावले दाढीवाल्यानं. मग मले का म्हणायचं आहे का आमचं आरक्षण धोक्यात आलं आहे, तर राष्ट्रपतीनं 143 नुसार सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसले विचारायला पाहिजे का हे उपवर्गीकरण योग्य आहे का अयोग्य आहे. पण इथं नाही डोकं लावणार, आणि डोकं लावलंय राष्ट्रपतीनं आणि त्यानं कारभार केलाय. जास्त माजला का? ठीक आहे, महाभियोग राबू का तुया? ठीक आहे, कारण आता 2 दिवसाच्या अगोदरच 20 प्रश्न 14 प्रश्न विचारले होते राष्ट्रपतीनं सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसले, त्याची उत्तरं आली. तर ते केस कायच्यावर होती का त्या स्टॅलिन आहे ना तामिळनाडूचा, त्याचे अनेक विधेयक राज्यपालांना रोखून ठेवले होते. ठीक आहे. आणि कॉन्स्टिट्युशनल पॉवर दिली आहे राज्याले, आणि राज्याला कॉन्स्टिट्युशनल पॉवर दिली आहे, त्याला स्वतःचे हक्क दिले आहे का लोकांच्या कल्याणाचे कायदे करायचे. आणि तिच्या राज्यात राज्यपाल कोणाचा? याचा, बापूसाहेबाचा. तो काड्या करे त्याच्यात, विधेयक आलं का थांबून ठेवे, आणि थांबून ठेवल्यामुळे त्याचे कामं नव्हते होऊन राहिले बरोबर, म्हणून तो सुप्रीम कोर्टात गेला. ठीक आहे. आणि सुप्रीम कोर्टानं मग, ठीक आहे, आदेश दिला का त्यानं यायचे विधेयक लवकरात लवकर पारित कराय. तर राष्ट्रपतीले प्रश्न विचारायला लावले का हे देणं बरोबर आहे. मग आता तुम्ही तुमच्या फायद्यासाठी राष्ट्रपतीले प्रश्न विचारायला लावतात, हे बी विचारा ना. हे तर लोकांच्या कल्याणाचे आहे, लोकांच्या हिताचे आहे. ठीक आहे. आणि आपले पोरं त्याच्या बरोबरीत बसून राहिले, हा त्याला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे. हे तुम्ही समजून घ्या का त्याच्या खुर्चीले बाजूले खुर्ची टाकून आपलं पोट्ट IAS होऊन, कलेक्टर होऊन तिथं चीफ सेक्रेटरी बनून राहिलं, हा प्रॉब्लेम आहे त्याचा. ठीक आहे. त्याचे जे पॉलिसी मेकिंग करताना त्याला प्रॉब्लेम येऊन राहिले का जर मले SCच्या बाबत, ठीक आहे, विरोधात निर्णय घ्यायचा आहे आणि कॅबिनेट सेक्रेटरी SCचं पोट्ट असलं तर ते थोडस जड जाईल ना. ठीक आहे. मग त्याला करायचं का? तर हे पॉलिसी मेकिंगचे डिसिजन घेताना त्याले हे आरक्षण अडचणीत येऊन राहील. कारण आपले पोट्टे आता त्या पदावर गेले आहे. थोडंसं काय गेलं, थोडंसं सरकारनं चुकीचं बोललं का हे आपल्या माणसाला सांगून देते चळवळीतल्या, बे असं होणार आहे, पाय जमाव बाहेरून पार विरोध कर त्याचा. ठीक आहे. तर हे त्याले जड चाललं, कारण आज आपण त्याच्या बरोबरीत आलो. आपले पोट्टे फॉरेनले शिकायला चालले, त्याले ते पचून नाही राहिलं. ठीक आहे. कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन नुसार सेपरेट फंड SC ST ले देणं गरजेचं आहे. आमचा OBC झोपून आहे, आम्हाला 300 कोटीतच गुंडाळते. ठीक आहे. आता किती लोकांना डोकं आपटू आपटू सांगा. ठीक आहे. अबे जागे व्हा, तुम्ही 52% आहे, झोपून आहे, नुसते झेंडे घेऊन फिरू नका. हा हो, नुसते झेंडे घेऊनच फिरते. ठीक आहे. का करावं आता OBCचं? तरी थोडं फार जागृत झाला. ठीक आहे. चालू राहते माया एक एक काम यायच्या मागं करणं. म्हणून तुमचं राजकीय आरक्षण आहे, संसदेत आरक्षित जागा आहे. ठीक आहे. आता पहा, ठीक आहे, राज्यघटना लिहिली तेव्हा राज्यघटनेमध्ये लोकसभेत 2 जागा अँग्लो इंडियन लोकांसाठी राखीव ठेवल्या होत्या. ठीक आहे, ठेवल्या होत्या. आता बीजेपीले का वाटलं का माहित, 104व्या घटना दुरुस्तीनं डायरेक्ट कॅन्सलच केल्या. ठीक आहे. आणि त्याच घटना दुरुस्तीमध्ये SC STचं राजकीय आरक्षण म्हणजे संसदेतलं आणि म्हणजे लोकसभेतलं आणि विधानसभेतलं याले वाढ दिली 10 वर्षाची. काही दिवसानं हे म्हणन का आता तुम्हाला याची काही गरज नाही. ठीक आहे. आता एक तर केलं त्याच्यातलं, एक गुपचाप काढलं. आता ते अँग्लो इंडियन कमी आहे. ठीक आहे. अँग्लो इंडियन म्हणजे जे इंग्रज भारतातच राहिले, भारत स्वतंत्र झाल्या, त्याला अँग्लो इंडियन म्हणते, त्याचं काढून टाकलं. ठीक आहे. आता SC ST ले 10 वर्षाचं, लोकांनाच म्हणून 5 वर्षाचं, असं करत कमी कमी करत आणून स्लो पॉयझन दिल्यासारखं. ठीक आहे. मग ते डॉक्टर कसा, ठीक आहे, इंजेक्शन द्यायचं असेल तर असा बरोबर, ठीक आहे, राय राय करते देते ढोशा. ठीक आहे. ते तसंच आहे आपलं. का करण ते थोडं थोडं स्लो पॉयझन देऊन तुम्हाला माहित नाही होईल अशा पद्धतीनं. ठीक आहे. राज्य इव्हन कॉन्स्टिट्यूशन मध्ये सुद्धा अशा बदल चालू आहे. डायरेक्टली ते इम्पॅक्ट करत नाही, ते तुम्हाला सांगतो. ठीक आहे. मग कोर्टाचा अपमान करता येत नाही, कोर्टाच्या विरोधात बोलता येत नाही. ठीक आहे. मग कोर्टाला समोर करायचं. ठीक आहे. त्याचे लोक आहेच ना तिथं बसून, हाय नाही असं नाही का? अरे हाय नाही असं नाही का? आहे. ठीक आहे. अशा केसेस झाल्या आहे. आता एक मागं पोलिसांना तुम्हाला घटना सांगतो. एक माणूस 5 करोड रुपये घेऊन चालला होता गाडीत. ते गाडी पोलिसांना पकडली. पकडल्यावर तो पैसा होता इलिगल. तर पोलिसांना त्याच्यात का केलं, अर्धे तुये अर्धे माय, सेटलमेंट. आता सेटलमेंट केल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो 2.5 करोड आता त्या पोलिसायले लोभ, त्यानं मोजून देताना त्याले 25 लाख कमी टाकले त्याच्या पेटीत. ठीक आहे. 2.5 कोटीमध्ये यानं 2.75 यानं ठेवले पोलिसायनं, त्याले 2.25च दिले. आणि तो घरी जाऊन पैसे मोजते, अरे सालं पोलिसायनं नाडवलं आपल्याला, 25 लाख कमी दिले सेटलमेंट झाल्यावर. त्यानं का नाही पुन्हा पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्या विरोधात केस ठोकली. ठीक आहे. केस ठोकल्यावर फसला ना तो, त्याची केस मुंबई हायकोर्टात गेली. ठीक आहे. आणि ते केस मुंबई डिस्ट्रिक्ट कोर्टात गेली. ते केस त्या पोलीस डिपार्टमेंटच्या माणसावर होती. ते केस सेटल करासाठी आणि न्याय पोलीसवाल्याकडून द्यायच्यासाठी 15 लाख रुपयाची रिश्वत मागत. ठीक आहे. 5 लाख क्लर्क ठेवन, 10 लाख न्यायाधीश घेईन. ठीक आहे. तर तिथं बी अँटी करप्शन वाल्यानं धाड मारली, तो न्यायाधीश बी गेला. आता मला सांगा, कोण म्हणते न्याय व्यवस्था करप्ट नाही? कोण म्हणते करप्ट नाही? हे करप्ट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तो न्यायाधीशाच्या घरी कॅश सापडली दिल्लीले, सापडली का नाही वर्मा? मग करप्ट नाही आहे म्हणजे धुतल्या तांदूळाचे आहे हा? म्हणजे हे पैसा देऊन न्याय निवाडा बदलू शकते. अरे बदलू शकते ना, मग यायले भीती नाही ना, महाभियोग वगैरे नावाची पद्धत आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला सांगतो, मायापाशी फोटो आहे. ठीक आहे. अनेक न्यायाधीश यायले सार्वजनिक कार्यक्रमात जाता येत नाही, प्रोटोकॉल आहे. हे मला बीजेपीच्या कार्यक्रमात दिसते. यायनं म्हणा कराळे मास्तरनं दाखव, दाखतो सोशल मीडियावर आलेले. ठीक आहे. आणि ते RSSच्या कार्यक्रमात आहे. कुठच्या आहे? RSSच्या. आणि कोणत्या कुठं होता? तर विश्व हिंदू परिषदच्या ऑफिसमध्ये कार्यक्रम होता. ठीक आहे. हा, ते बघ. अधिवक्ता परिषद, न्यायाधीश, न्यायाधीश जाता येत नाही न्यायाधीशाले, प्रोटोकॉल आहे, ठरून आहे कुठं जायचं आणि कुठं नाही. मग साला कराळे मास्तर बोलला म्हणजे मग किती जीव आहे, टाकलाच फोटो एखादा बंद. आणि मी काही चिल्लर लोकांना लेटर नाही लिहित, मी directly Registrar General of High Court, Registrar General of Supreme Court. ठीक आहे. मी साधारण लोकांसोबत पंगे नाही घेत. ठीक आहे. डायरेक्ट लिहून टाकायचं, असं वाटलं कधी डाऊटफुल, डायरेक्ट कंप्लेंट ठोकायची लेखी. आणि हे पॉवर दिली आहे कॉन्स्टिट्यूशन, त्याच्यामुळे आर्टिकल 19 नुसार जे पॉवर दिली आहे, एखाद्यानं म्हणलं मी कुठं गेलो का पोलीसवाले येते, सर तुम्ही राजकारणावर बोलू नका. काऊन नाही बोलू? नाही मग ह्या नोटीस आहे, तुम्ही असं वक्तव्य करू नका. तू नोटीस दे, बाकीचं मी पाहतो. ठीक आहे. नोटीसच देशील ना, बाकी का करशील? अरे माझा हक्क आहे तो संविधानाने दिलेला, तुम्ही होय का सांगणारे? हा माझा देश आहे. आता मी त्या आंदोलन होतं का नाही शेतकऱ्याचं, विमानतळावर गेलो, बच्चूभाऊ ना त्याच बाजूच्या बावनकुळे आला. बावनकुळे आल्यावर म्या सायमन गो बॅकचे नारे लावले. ठीक आहे. <laughs> समोर, अरे समोर चालला, सायमन गो बॅकचे नारे लावले समोर, बिलकुल असा तो तिथं थांबून 5 मिनिट डोळे काढून पाहून राहिला होता माझ्याकडं, कोण होय. लगेच का नाही ते जैन नावाचे कोणतरी कमिशनर आहे, जैन, जैन नागपुरात, हा जवान पोरगा आहे, हा ते माझ्याकडे धावत आले. ठीक आहे. धावत आल्यावर म्हणते तुम्ही सांगितलं नाही म्हणते, इथं नारे देऊन राहिले. म्हणजे नारे सांगून देत असते का, हे जागा होय का म्हणते. तर त्याले म्हणलं we the people of India, तुम्ही मला सांगू नका, हे काय नारे कुठं द्यायचे, तुम्ही मला सांगू नका, मी या देशाचा मालक आहे, तुम्ही नोकर आहे. जसं म्हणलं ते 5 फूट मागं गेले.
ठीक आहे. तुम्ही जोपर्यंत तुमचे कॉन्स्टिट्युशनल पॉवर तुम्ही दाखवत नाही, तोपर्यंत हे लोक ऐकत नाही. आणि म्हणून, ठीक आहे, जेव्हा बी SC STचं आरक्षण येईन, तेव्हा इंदिरा सहानी सारख्या केसेस येईन, राम मंदिरासारखा विषय बाहेर येईन, ठीक आहे, अनेक मुद्दे येईन. आणि या देशात आता प्रचंड भ्रष्टाचार चालू आहे, त्याच्यावर थोडंसं लक्ष द्या. हे देश इकन तो तुम्हाला माहित बी पडणार नाही, समजलं का? हे सर्रास जागा, ठीक आहे, भांडवलशाहीच्या घरात घालून राहिली आणि आपल्या पुरायले मग याच्यानंतर राहीन का, या देशासाठी शिल्लक का राहीन, ह्या विषय निर्माण होऊन राहिला. ठीक आहे. 2014ले देशावर 55 लाख करोड रुपयाचं कर्ज होतं, ते आता 270 लाख करोड रुपयाचं कर्ज झालं. ठीक आहे. आणि वरून टॅक्स मधून पैसा कलेक्ट करते तो वेगळा, देशाचं सोनं गहाण ठेवलं ते वेगळं. ठीक आहे. आणि तरी देशाचा GDP हा 8 टक्क्याच्या वर चालला नाही आहे. ठीक आहे. देशावर काय विदारक अवस्था आहे तुम्ही विचार करा. आणि या देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे याच्यासाठी मोठं आंदोलन पहिले तर या देशाची निवडणूक प्रक्रिया पारदर्शक झाली पाहिजे. ठीक आहे. याच्यासाठी झाली पाहिजे असं मला वाटते. कारण, ठीक आहे, सर्रास इलेक्शन तुम्ही पाहून राहिले, मला ते पाहिल्यावर इतकं दुःख होते का हा देश कुठं चालला. पण हे एक दिवस उद्रेक होईल. ठीक आहे. का होईल? उद्रेक होईल याचा. आणि उद्रेक झाल्यावर, ठीक आहे, पॅन्ट बी घालणं सुधारणार नाही त्याला. ठीक आहे. आणि असं होईन म्हणजे मला असा आशा आहे का इंदिरा गांधीच्या विरोधात जयप्रकाश नारायणनं मोठं आंदोलन केलं होतं, तर असं आंदोलन या देशात पुन्हा होईल आणि असं आंदोलन दिल्लीत व्हायला पाहिजे. ठीक आहे. त्यांना मोठ्या लोकांना पुढाकार घ्यायला पाहिजे. आमच्यासारखे लहान लोक तयारच आहे, महिनाभराचा किराणा भरून घेऊन जातो. ठीक आहे. <laughs> तिथं काय तिकडंच राहायचं मुक्कामी. ठीक आहे. तर तुम्ही थोडेसे जागे राहा, तसे जागे आहेच तुम्ही. तुमचा समाज प्रचंड जागृत आहे. मला अभिमान वाटते तुमच्या समाजाचा, का ज्याले माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता त्यानं 70 वर्षात जी अचिव्हमेंट केली ते खरंच उल्लेखनीय आहे. फक्त आपले हक्क अबाधित राहिले पाहिजे. आणि हे सत्तेत बसणारे चोर आहे आणि बदमाश आहे. ठीक आहे. ते बदमाशाच्या टोळीमध्ये आपल्याला शाबूत राहायचं आहे. ठीक आहे. आणि बदमाशाले बदमाशाचा रस्ता दाखवायचा आहे. तर याच्यासाठी तुम्ही जागे राहा एवढंच मी म्हणेन. डेफिनेशन फेफिनेशन सगळे कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन मध्ये आहेच राज्यघटनेत. का अनुसूचित जातीचे लोक कोण, अनुसूचित जमातीचे कोण, संसदेच्या परवानगीशिवाय एकही जात ऍड करता येत नाही, एकही जात काढता येत नाही. ठीक आहे. जो व्यक्ती अनुसूचित जातीतला हिंदू, शीख आणि, ठीक आहे, त्याच्यानंतर बुद्ध धर्म सोडून दुसऱ्या धर्मात धर्मांतर करत असन तर त्याचं आरक्षण रद्द होते. ठीक आहे. हे सगळे कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन आहे. त्याच्यामुळे, ठीक आहे, त्याच्यामुळे आरक्षण एका जातीसाठी एका धर्मासाठी नाही आहे, हे वेगवेगळ्या कम्युनिटीसाठी आहे आणि तो प्रवर्ग तयार झाला आहे. एका जातीले एका धर्माले आरक्षण देता येत नाही. आणि आरक्षण हे काही, ठीक आहे, हे आरक्षण हे लक्षात घ्या, आरक्षण कशासाठी दिलं या शेवटला मुद्दा सांगतो आणि खतम करतो. आरक्षण हे याच्यासाठी दिलं का तुम्हाला माणूस म्हणून माणसात, ठीक आहे, वावरण्याची अजिबात जागा नव्हती, तुम्हाला माणूस म्हणून समजण्यात येत नव्हतं. ठीक आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी का बरं ब्राह्मणोत्तर चळवळ चालू केली, त्याचं मेन कारण हे आहे का महात्मा ज्योतिबा फुले पैसे होते, वडील पैसेवाले, बमाड शेती, आपल्या ब्राह्मण मित्राच्या लग्नात गेले. आता 13 वर्षाचं वय होतं, बँड चालू होता, त्या बँडच्या समोर समोर करून राहिले होते. तर एका ब्राह्मणाने विचारले, "कोणाचं पोट्ट होय रे?" "अरे, हे मायाचं होय." "कायले बँडच्या समोर?" धरली गच्ची आणि फेकलं. चालला म्हणे मायाचा समोर समोर तिथं ब्राह्मणाच्या लग्नात करून राहिला. धरलं ना बाजूला फेकलं. घरी येऊन बाबाला विचारते का, "बाबा, आपण माई होणं पाप आहे का? आपल्याकडे पैसे आहे, सर्व आहे, पैसा आहे, पण मान सन्मान नाही." ठीक आहे, तो मान सन्मान मिळाला पाहिजे याच्यासाठी आरक्षण दिलं. ठीक आहे, तो मान सन्मान नव्हता त्याच्यासाठी आरक्षण आहे, पैसा कमवण्यासाठी नाही किंवा पैशानं मोठे झाले याच्यासाठी नाही. आणि म्हणून आरक्षण कशासाठी आहे? तर आपल्याला तो मान सन्मान मिळाला पाहिजे याच्यासाठी आरक्षण आहे. हे समाजाला समजून सांगणं गरजेचं आहे आणि तो मेसेज जाऊ द्या. आणि हे जेवढेही काही वेगवेगळे वर्गीकरण चालू आहे, याच्यावर आपल्याला आवाज बुलंद करा लागन, तरच आरक्षण आपलं वाचन, नाही तर आपल्या आपल्यात पुन्हा भांडणं लावन आणि त्याला खूप सोपी जाईन भांडणं लावल्यावर.